चौदा आणि इकडे
सत्तरला का देतोस का? सत्तरला मला मिळालं नको का दादा?
बरं सोड सोड सांग.
बोल.
असू दे एकाहत्तरला असू
नाही नाही ए दोस्ता नाही रे भावा, नाही घ्याल नाही घ्याल नाही घ्याल नाही घ्याल नाही खरोखर घ्यायला नाही मला.
असू दे उन्हाबट ठोकला आम्ही बी खर्च अर्ज घालतो. एकाहत्तरला असू दे.
नाही नाही मागते मला पंच्याहत्तर पंच्याहत्तरला मला सगळे गाव मागते, पंच्याहत्तरला मला सगळे गाव मागते.
बरं असू बरं असू. वर डुबऱ्याला घेतली, वर डुबऱ्याला घेतली, वर दोनला घेतली, बहात्तरला असू. लावा भंडार लावा.
चल बाळूमामा आला दे
वर दोनला दिली, गेजर लावा.
बाळूमामा आलाय, बाळूमामा
हा दे दक्षिणा बाळूमामा.
ए ये रे पैसे देतो गाडीजवळ.
पंच्याहत्तरला मागते बघ.
बहात्तरला आहे का झाली बा आता चल.
ए मामा
तुझ्यापुरती झाल तर ऐंशी नेला,
बहात्तरला घेतल्यावर मी आम्हाला बाकी काय सांगाय नाही.
एक रुपये कमी घेणार नाही ऐंशीत. पसंत असेल तर ने.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो सांगोल्याच्या एच एफ गाई बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून आपण सर्व व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो. बाजार कसा भरलाय बघून घ्या. बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून म्हैस बाजार असेल, गाय बाजार असेल, खिलार गाय असेल, पाड्यांचा बाजार असेल, शेळी मेंढी बाजार असे संपूर्ण बाजार कव्हर करतो. शेतकरी मित्रांनो, आपण शंभर सव्वाशे किलोमीटरवर येऊन असल्या आता सध्या तर थंडीचा दिवस चालू आहे, तर टू व्हीलरवर येत असतो मित्रांनो. तर चॅनलला कमेंट करा, लाईक करत चला, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तळमळ काय सांगतोय मित्रांनो, कारण कसं आहे आपल्याला पहिल्यापासून जरा जनावरांचा नाद आहे आणि ग्राउंड रिपोर्ट घेऊन सगळी माहिती आपण घेत असतोय. आणि संपूर्ण घर बसल्या बाजार जर आपल्याला बघायचा असेल तर व्हिडिओला आपण लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, म्हणजे आपल्याला ऑटोमॅटिक व्हिडिओ बेल आयकॉन दाबा म्हणजे ऑटोमॅटिक व्हिडिओ आपल्याला येऊन जातील. तर आपण जास्त वेळ व्हिडिओला सुरुवात करू. मालक तुमचे का काय दाताला कसे जुळे जुळे कधी झाले खाली? ते खाली आणतुले काय तुमच्याकडलेच आहे? बघून घ्या मित्रांनो, ह्या गायचा हे आणतुले आहे आणि गाय जुळलेली आहे. किती किंमत सांगतोय?
पंचावन्न.
पंचावन्न हजार. किती चालू आहे दूध?
दूध अठरा लिटर चालू दोन टायमाला.
नऊ नऊ लिटर एक टाइम चालू आहे मित्रांनो. बघून घ्या, नऊ नऊ लिटर दूध आहे म्हणते आता गायला. गाय धाडाला खराब आहे जरा. शेतकरी आहे का बाया? शेतकरी आहे, व्यापारी आहे? व्यापारी आहे, व्यापाऱ्याचा माल आहे. कितीला सुटल मालक? कितीला सुटल?
पंचेचाळीस देऊ.
कॉन्टॅक्ट नंबर द्या.
सत्तर अडतीस एकावन्न सदुसष्ट.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो बघून घ्या, बाजारचा आपण लाईव्ह व्यवहार त्या ठिकाणी म्हणजे लाईव्ह बाजार दाखवणार आहे. संपूर्ण व्हिडिओ आपण त्या ठिकाणी बघून घ्या. म्हणजे बाजारात किती प्रकारच्या काय होते, एखादा व्हिडिओ जर आपण दाखवला, समजा एखादी गाय दाखवली, तेवढ्या गायपुरता मर्यादित बाजार बघायला मिळतोय. पण आता आपण तसं करणार नाही. आपण एकदा सुरुवात केली तर संपूर्ण गाया, बाजार, व्यवहार, कशा गाया द्या, कुठं आहे द्या, कसा व्यवहार चालते, तर संपूर्ण माहिती आपण देणार आहे. बघून घ्या, गाई बघून या. बाजारात सुरुवात झालेली आहे बाजार भरायला.
तर या चांगल्या मोठ्या क्वालिटी गाईची माहिती घेऊ आपण. तुमचे गाय दाताला कसे? दाताला साय जाते काय? किती वेळा यायला झाले?
पहिल्यांदा.
हा पहिल्यांदा होय.
होय, पहिल्या पहिल्या वेताला अठरा एकोणीस.
किती चालेल पहिल्या दाताला? अठरा एकोणीस चालेल.
होय.
बरं, बघून घ्या शेतकरी मित्रांनो, अठरा एकोणीस चालेल असं यांचं म्हणणं आहे. जरा पुढे घ्या, टेप्याला वगैरे बघून घ्या. पेटी कसा आहे जरा अल्फा आलाय थोडा. बरं, काय सांगता किंमत?
किंमत सांगतो एक पाच.
एक लाख पाच. काय मागितले?
मागणी चालू आहे की
कितीपर्यंत मागते?
बहात्तर पंच्याहत्तर पर्यंत.
बहात्तर पंच्याहत्तर पर्यंत मागितले. किती आलं तर सोडायचे मग?
फायनल ऐंशी आलं तर द्यायचे.
सत्तर अठ्ठ्याहत्तर पर्यंत,
नाही, ऐंशी आलं तर द्यायचे.
ऐंशी आलं तर दे. बरं, बघून घ्या शेतकरी मित्रांनो, चांगला आहे. पहिल्यांदा यायला झालेला आहे. चार दात आहे म्हणला काय?
होय, साईज ते.
चार दात साय दात काय? ठीक आहे.
हां
कुणाला पाहिजे असेल तर यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. मागणी व्हायला लागली आहे, बघून घ्या. तुम्ही मागायला लागली आहे.
हां
बरं, कॉन्टॅक्ट नंबर द्या.
त्र्याऐंशी झिरो एकोणनव्वद चोपन्न चारशे ऐंशी.
हे असू दे सत्तरला आणि इकडे झालाय सौदा. आणि इकडे
सत्तरला का देतोस का? सत्तरला मला मिळाला नको का दादा?
बरं सोड सोड सांग.
बोल.
असू दे एकाहत्तरला असू
नाही नाही ए दोस्ता, नाही रे भावा, नाही घ्याल नाही, घ्याल नाही, घ्याल नाही, घ्याल नाही, खरोखर घ्यायला नाही मला.
असू दे उन्हा ठोकला आम्ही बी खर्च अर्ज घालतो. एकाहत्तरला असू दे.
नाही नाही मागते मला पंच्याहत्तर, पंच्याहत्तरला मला सगळे गाव मागते.
बरं असू बरं असू. वर डुबऱ्याला घेतली, वर डुबऱ्याला घेतली, वर दोनला घेतली, बहात्तरला असू पंधरा लावा.
पंच्याहत्तरला मला सगळे गाव मागते.
चल बाळूमामा आला, दे दक्षिणा.
वर दोनला गेली, गेजर लावा.
बाळूमामा आलाय, बाळूमामा
चल जाऊ दे.
लावा ए ये रे पैसे तो गाडीजवळ.
हा दे दक्षिणा बाळूमामा.
पंच्याहत्तरला मागते बघ.
बहात्तरला आहे का झाली बा आता चल.
नाही, तुझ्यापुरती झाल तर ऐंशी नेला.
ए मामा दक्षिणा.
बहात्तरला घेतल्यावर मी आम्हाला बाकी काय सांगाय नाही.
एक रुपये कमी घेणार नाही ऐंशीत. पसंत असेल तर ने.
वर या टमीचा व्यापार
कशी नेली?
बहात्तरला नाही, मी एक रुपया ऐंशीत कमी घेणार नाही. तुला पाहिजे असेल तर ने.
व्यापारी येते काय ते?
हा व्यापारी आहेत, व्यापारी आहेत, विकायला न्यायला लागले.
वर दोनला झाले तर
मी तर काय तर रुपये दोन रुपये मिळवा आलो, काय तसंच वाटायला आलो नाही. जर तुम्ही
तुला का किती खोटारड्या लावड्या जायस मला माहित नाही.
काय झालं दादा?
असू दे वर दोनला बहात्तरला झाले गाई.
कसे
खरेदी नाही आपली.
मगाश पंच्याहत्तर म्हणतो आता ऐंशी म्हणतोय का असं माणसाचा अवतार आहे.
हा तसं नसते, पंच्याहत्तरची खरेदी आहे म्हटलं तुम्हाला.
बहात्तर मधनं हजारच द्यायचे वाटतं घेतले गाई आपण. तो तुम्ही येणार. हे चल जातो मग.
कोणाला घेतली? तुम्ही घेतली?
तू मस्त तसंच नेचीला.
हे
हा
तुम्ही आपण घेतले का
आपले देऊ.
केवढ्याला?
ठीक आहे, धन्यवाद मालक.
हा
तर बघून घ्या शेतकरी मित्रांनो, लाईव्ह व्यवहार दाखवायचा प्रयत्न करतोय. काय खरं नसते बाजारात, तरी देखील आपल्याला जर गाय घ्यायची असेल तर एक सत्तर पंच्याहत्तर हजारापर्यंत गाय मिळून जाईल मित्रांनो, चांगल्या क्वालिटी. फक्त साडामध्ये अंतर, ठेपा, ठेवण सगळी बघून त्या ठिकाणी घेऊ शकताय. तर
विकायला बी झालं पाहिजे.
बघून घ्या गाई बाजारात कशा पद्धतीच्या गाय आलेल्या बघा. ही एक गाई जरा ठेप्याला वगैरे चांगला आहे, सडामध्ये अंतर आहे, ती माहिती घेऊ आपण. मालक किती दिवस बाकी आहे तिचा? दिली काय? बरं, हिचा व्यवहार झालेला आहे. कितीला झाले व्यवहार?
नंबर घ्यावा त्यांचा.
पंच्याहत्तर झालाय काय?
नंबर द्या की नंबर.
तर बघून घ्या, पंच्याहत्तर हजारला हिचा व्यवहार झालाय. अशा पद्धतीची गाय. वेत किती वाईज? दुसऱ्या वेत आहे. दुधाचे किती काय? दु वीस लिटर. तर वीस लिटर दूध आहे. दुसऱ्या येताचे गाय दिलेले. तर अशा प्रकारच्या गाय मिळते त्या सांगोल्या बाजारात. बघून घ्या मित्रांनो, आपण लाईव्ह व्यवहार लाईव्ह व्हिडिओ कव्हर करतोय. बाजारामध्ये बघून बघून भरपूर गाई येतात मित्रांनो. आपल्याला पार्टी असेल, पहिल्या येताई दुसऱ्या येताई अशा गाई घ्यायच्या असतील तर बाजारला एकदा व्हिजिट करा. जाणकार माणसाला सोबत घेऊन या, म्हणजे आपली फसवणूक होणार नाही. आपण बघूया इथं चांगल्या क्वालिटी गाई असते तर माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. किती वेळ आहे? पहिलं रोय. दाताला कसं आहे?
दोन दात आहे.
दोन दात आहे काय?
हा,
बरं, किती किंमत सांगतो बाया?
हिची पासष्ट हजार सांगतोय.
पासष्ट हजार. काय मागितली आहे?
मागणी आहे की पन्नास पर्यंत मागते ती.
किती बरं मागते ती? पन्नासला मागितली.
हा,
किती आलं तर देणार आहे?
हिला बावन्न त्रेपन्न देऊन टाकणार.
बावन्न आलं देणार आहे.
हा
बरं, बघून घ्या मित्रांनो. अजून दिवस बाकी आहे बाया?
हा, दहा पंधरा दिवस दा बाकी आहेत.
दहा पंधरा दिवस. दुधाला किती चालेल आता?
दुधाला नऊ दहा नऊ दहा चालली.
चालेल. पहिल्या रूम म्हणला काय?
हा, दोन दादा
दाताला कशी आहे? दोन दात आहे. बरं, फायनल किंमत सांगा एक द्यायची.
फायनल त्रेपन्न देऊ.
पन्नासपर्यंत.
बघू इकडे तिकडे करून देऊ.
बरं, मोबाईल नंबर द्या.
नव्वद बावीस झिरो सात सव्वीस एकोणपन्नास.
ठीक आहे, धन्यवाद. बघून घ्या भैया, जोड तुमचे काही दाताला कसे? हा, कडदात
कड जाता होय तो. आमच्या भावाकडे द्या, भावाकडे द्या. भाऊ भाऊ मागे यावर चालू ऐका की.
बरोबर बरोबर, ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो. किती वेळ आहे द्या अमोल तुमचे द्या काय? दाताला कसे द्या?
दाताला ती कडदात करते.
कडदात करते काय?
हा हा.
बर, किती वेळ आहे द्या दोन्ही?
कडदात करते. ही दुसऱ्या हाताला आहे, ती पण दुसऱ्या हाताला आहे.
बर मित्रांनो, बघून घ्या, मोठ्या मापाया घ्या द्या. सडामधलं अंतर किती दिवस बाकी आहेत अजून?
दहा बारा दहा बारा टाइम आहे अजून.
दहा बारा दहा बारा दिवस घे.
म्हणा की आपलं कळतंय म्हणा म्हणा काय एक लाख पाच हजार सांगतो
बघू शकताय, नोट चालू आहे मित्रांनो.
गाय लय होत्या.
तुम्ही म्हणा. काय बी चीज आहे मामा.
सात पासष्ट हजार, पासष्ट हजार रुपये, पासष्ट हजार.
हा पंच्याण्णवला देऊ, पंच्याण्णव. गाय बिलेची देत्या.
भैया, किंमत काय सांगताय?
किंमत ही जी एक लाख पाच हजार, हिचं सत्तर हजार रुपये.
हा, काय होईल जोडी किंमत? द्यायची किंमत सांगायची जोडी.
फायनल ही जर पंच्याण्णव आणि पासष्ट हजार.
हा, दीडपर्यंत सुटतील या दोन्ही?
नाही ना.
नाही. कितीपर्यंत मागणी झाली काय?
मागणी काय हिला मागते ते नव्वद पर्यंत मागते हिला.
हा, हिला
हिला साठ पर्यंत मागते.
साठ पर्यंत मागते ती. जोडी काय किती आलं तर देणार आहे? किती आलं तर देणार आहे?
पंच्याण्णव आणि पासष्ट.
आता हिचं साठ आणि तिचं नव्वद म्हणलं किती झालं?
मागते ते, हिला साठला मागते ते, हिला नव्वदला मागतात.
अच्छा, असं आहे काय? तुमची अपेक्षा काय आहे?
पंच्याण्णव आणि पासष्ट.
ओके, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर अठ्ठावन्न एक्केचाळीस झिरो तीन.
धन्यवाद. पशुपालक शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. बघून घ्या, बाजारातील आपण संपूर्ण गायी दाखवले तुम्हाला आणि व्हिडिओ देखील कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा शेतकरी मित्रांनो, म्हणजे काय आपल्याला समजून जाईल की आपण व्हिडिओ संपूर्ण बघितलेला आहे. आजचा व्हिडिओ इथंच थांबू मित्रांनो, धन्यवाद.